इतने बुजदिल हो कि अगर 10-15 हजार हिंदुस्तानियों को मार दिया ना, तो पूरा हिंदुस्तान हमारा
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आजना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आज आम्ही चाललो पिक्चर देखायला. संध्याकाळना 7 वाजी राहणार आता आणि 8:30ला पिक्चर लागीन. तर आता आम्ही अटली निघ राहणार पिक्चर देखायला. तरी व्हिडिओ कंटिन्यू देखा आणि आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता नवीन पिक्चर निघणार बॉर्डर देशवरनी, तर बटा कुटुंबला देखाडी देव बॉर्डर कशा, सैनिक कशा लढता आपला देशसाठी ते. तर तेवरनी पिक्चर आता देखाडू पूर्ण फॅमिलीला. तरी अंग आमनी शुभांगी येल, तर पोऱ्यासाला देखाडी देव की सैनिक कशा लढता बुवा अशा करणी. आणि अंग आमनी ताऊ सुधी, तर दोन्ही पोशासाला देखाडी देव की सैनिक कशा लढता आपला देशसाठी आणि काय काय करता, तर आपी काय करायला पाहिजे. तरी मित्रमंडळी, आपला देशवरनी पिक्चर बॉर्डर, तर ती देखाडासाठी मै पोशासाला शे आमन लैव नाव आणि बॉर्डर पिक्चर देखाडा नाव, कारण की तो देशवरनी आणि आपला देशम आपला सैनिक कशा लढी राहणार बॉर्डरवर राहायसनी, तर आपलासाठी त्या लढी राहणार. तर आपी सुद्धा आपला कर्तव्य आहे की शिकाना आणि आपी सुद्धा सैनिक बनाना, पोलीस बनाना, मास्तर बनाना, काहीतरी बनाना. त्यासाठी पोरिसाला तो पिक्चर देखाडाला लिसाला मै. तरी मित्रमंडळी, मेन म्हणजे शात आमना भाऊस सुद्धा राहना, मना लहान भाऊस, तर त्याला बी पिक्चर देखाड देऊ त्यानी फॅमिलीला. तर आमना गटल्याला बी वारी लिदा, तो अजून दाखला ज, पण त्याला बी देशवरनी पिक्चर देखाडी देव. तर त्यासाठी पूर्ण फॅमिली जाय ना आम्ही दोन्ही भाऊस आणि आमनी पूर्ण फॅमिली अशा करणी. तर चला, आपली मंडळी बशी जाईल, बटा पटापट बशी घ्यात. अय मांग आमनी ताऊ आणि तीन मम्मी. तर चला आता निघ. तरी मित्रमंडळी, आमना बाळाशी बी घ्यात तर पिक्चर टाकी पत. तर आता आम्ही निघ मग. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पिक्चर टाकी ई घ्याव आणि आपली फॅमिली बी लागणी. तर हे देख आपली फॅमिली टोटल आणि आमना दक्ष बी घ्या पिक्चर देखाला स्पेशल. तर चला बरं, आता बॉर्डर पिक्चर देखू कसे काय आहे आणि पूर्ण फॅमिलीला देखाडू. तर आपे अशा भरपूर पिक्चर देखाडायचं, पण देशवरनी पिक्चर नक्की देखाडा ना पोऱ्यासाला. तर चला आता जायचं तिकीट फाडायला, चला. अहो देखा बॉर्डर पिक्चर आणि आता जायचं आम्ही तिकीट फाडायला. अठ तिकीट फाडी लेव. सात आपले सहा सहा. तर आता सहा तिकीट काढी लेव 1200 रुपया मग. तरी मित्रमंडळी, तिकीट बिकीट काढली तर आता पहिले जेवण करायचं. अजून 1 तास बाकी ना लागायला तोपर्यंत. तरी आता पूर्ण आमनी मंडळीला आठ हॉटेल मग जेवण जेवाड देऊ. तर आता आम्ही जेवायला चालणार बठी मंडळी. 8:30ला पिक्चर लागणार, तोपर्यंत 1 तास मग जेवण बिवण होई जाईल. तरी आमनी टोटल फॅमिली बशी काही जेवणला आणि ऑर्डर द्यायला आता आम्ही. तर ऑर्डरवाला आता ले जाईल आणि लाईन पटकन. तोपर्यंत रिकामा टाटा पुशी दे जाता. काय जात ना ते गाडी. तरी आपला जेवणही लागणार एक बाजूने. तर आता वाटा पाडाना सुरू आहे देखा एक बाजूने सर्व असाला. वाटा टाकणार बटासाला. हां, हे देखा आता आमनी मॅडम वाटा पाडाय नी.
वाढी राहिनी. मग वाटा पाड राहणास ना, ना हो जनतेना. अशा पद्धतीना वाढाना सुरू बटासाला. तरी अशा प्रकारे बटासाला वाढाय घ्या. आता आम्ही जेवणला बस पटापट, नाही तर पिक्चर सुरू होई जाईन. मॅडम पण आली इथं. अरे बापरे, बाबू पण आला जेवणला. बाबा, बाबा पण आले आमचे. नाही मॅडम, तुम्ही पिक्चर पाहायला आले का? असं, हा. तर चला जेवण करतो आता, ते पण जेवणला आले. तरी आता आमना जेवण बिवण होई ग्या, तर आता निघ मग 8:30 वा मग पिक्चर सुरू होई जाईन. चला आता पिक्चर सुरू होई जाईन, तर 8:30 बी होई ग्यात आणि आमना जेवण बी होई ग्यात, तर आता जायचं. चला मित्रमंडळी, आता आम्ही पिक्चर देखाला एंट्री कराय ना, बटी पब्लिक. तर अशा प्रकारे पिक्चर टाकी आणि आमने पब्लिक. तर चला पटापट, आता फक्त आम्हीच व्हायचं. पहिलं तिकीट बुकिंग करणं पडत होता, पण आता डायरेक्ट मोकळा चोकळा डायरेक्ट देखील येऊ मस्त पूर्ण पब्लिक आणि आराम खुर्ची डायरेक्ट एकदम सोपावं. तर हे देखा मित्रमंडळी, आराम खुर्ची एकदम झोपी झोपी देखा ना, अशा पद्धतीने <laughs> 200 रुपये तिकीट म्हणलं डायरेक्ट झोपी लेवान, डायरेक्ट टेन्शन लेवान नाही.
एक बात गौर से सुन लो, अपनी हद में रहना सीख लो, वरना ना तो ये सरहद रहेगी, ना तुम।
माथे पे गोली मारूंगा, नीचे कर। शादी है नहीं। ओए, पीछे हट।
तुम जहां से भी घुसने की कोशिश करोगे, आसमान से, जमीन से, समुंदर से, सामने एक हिंदुस्तानी फौजी खड़ा पाओगे।
इधर आके बहुत बड़ी गलती कर ली तुमने।
Shamshir, I can't shake him off.
तुम्हें भी वैसे ही हलाल करेंगे जैसे तुम्हारे बेटे को किया था।
मुझे लग रहा था कि इस दफा मुझे किसी हिंदुस्तानी को मारने का मौका नहीं मिलेगा, लेकिन ऊपर वाले ने मेरी सुन।
हमारे देश में एक कहावत है, तुम एक मारोगे तो 1000 आएंगे।
कोई नहीं आएगा। इतने बुजदिल हो कि अगर 10-15 हजार हिंदुस्तानियों को मार दिया ना, तो पूरा हिंदुस्तान हमारा कलेजा।
क्या मन मौजी बेफिक्रे थे, मौत पे अपनी हंसते थे। दिल में वतन को रखने वाले सर पे कफन भी रखते थे। नहीं, वनवास खत्म होते ही नहीं। चौखट पे दिए जलते ही रहे, कुछ राम कभी हिचकी बन के याद
तरी मित्रमंडळी, पिक्चर वगैरे सरी ग्या आणि बठ्ठी मंडळी आता जनतेना घर चालनात. रातना 12:30 वाजनात. तरी चला मित्रमंडळी, एकदम सुपर पिक्चर होतात देशवरनी. तर चला आता निघज घर. चला मंडळी, चला बटा निघी चालनात आता. तरी आता टेटस ठेवाय राहणार पिक्चर ना कशा होता ती. तर हे देखा, सर्व मंडळी बशी गया आमनी. आता निघज माता घर. तरी मित्रमंडळी, आता आम्ही घर पोची ग्याव आणि आता कितला वाजनात? 12:30 वाजी ग्यात आणि आता मग झोपानी तयारी कर्ज बठा जण. तरी आम्ही पिक्चर देखील ग्याव आणि एकदम सुपर पिक्चर वाटना मस्त. तर ताऊ, कसं वाटला तुम्हाला पिक्चर?
छान.
मस्त आहे ना? तर बघा, देशासाठी किती लढतात सैनिक, म्हणजे हे रिअल आहे डायरेक्ट. 1971 मध्ये युद्ध झालेला होता. तर हे म्हणजे खरं खरं आहे, म्हणजे खराच डायरेक्ट घटना घडेल. तर ओरिजिनल मध्ये सैनिक मरेल होतात पहिलं. तर त्यासाठी मस्तपैकी आपी अभ्यास कराना आणि पोलीस बनाना, सैनिक बनाना, काहीतरी बनाना देशसाठी. तर चला बरं, आज ना ब्लॉग अटच थांबाळू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, बाय.
बाय.